नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. महाराष्ट्रातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. दोन दिवसापूर्वी रील स्टार अभिषेक साठे यांनी गळफास घेऊन स्वतःचे जीवन संपवले आहे. इंस्टाग्रामवरती मोठ्या प्रमाणात फॉलोअर्स असलेल्या आणि लाखोमध्ये फेमस असलेल्या अभिषेक साठे यांनी जीवन का संपवले याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. रील स्टार अभिषेक साठे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आपल्या वडिलांना एकुलता एक असणाऱ्या मुलाने प्रेम प्रकरणातून आत्महत्या केली अशी माहिती सांगितली जात आहे. या संदर्भात अनेक कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यामध्ये अभिषेक साठे आणि प्रेयसी यांच्यामध्ये झालेले वादग्रस्त संभाषण देखील आता हळूहळू पुढे येत आहेत. अभिषेक साठे यांनी भाग्यश्री यांचे लग्न झाले होते, त्यामुळे ते एकत्र राहत असताना त्यांच्यामध्ये काही कारणास्तव वाद झाला आणि ते एकमेकापासून दूर राहू लागले होते. अभिषेकच्या मृत्यूनंतर भाग्यश्रीने इन्स्टाला पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये ती सांगते की आमच्यामध्ये किरकोळ भांडण झाले होते, टोकाचे पाऊल उचलण्यासारखे काहीच झाले नव्हते, त्याच मृत्यूचं कारण दुसरं काहीतरी असावं असं ती सांगत आहे. तर अभिषेकने प्रेम प्रकरणातून जीव गमावला का की का दुसऱ्या काही कारणाहून जीव गमावला अद्याप स्पष्ट झाले नाही. तर प्रेक्षकांनो, या प्रकरणाबाबत तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.